नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये स्वागत करते. कुकडा गावातील अतिवृष्टीमुळे होणाऱ्या नुकसान व कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी तहसीलदारास अर्ज करून केलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे. माननीय तहसीलदार, तहसील कार्यालय गेवराई. विषय: अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 1 लाख मदतीसह प्रमुख मागण्यासाठी आम्ही औरंगपूर कुकडा गट क्रमांक 17 येथील बाधित शेतजमिनीत बेमुदत धरणे आंदोलन करण्याबाबत. महोदय, गेवराई तालुक्यात वारंवार ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाली असून सिंदफना नदी, अमृता नदी, ओढे नाले बंधारे आदीसह पुराने शेतकऱ्याचे कधीच भरून निघणार नाही असे नुकसान झाले आहे. तरी शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 1 लाख रुपये मदत देण्यात यावी व शेतकऱ्यांचे शेती कर्ज सरसकट कुठलीही रकमेची अट न ठेवता कर्जमाफी देण्यात यावी ही विनंती. प्रमुख मागण्या. 1. ओढे नाले नदी आदी ठिकाणी खरडून वाहून गेलेल्या जमिनीचे स्वतंत्रपणे पंचनामे करून किमान 3 लाख रुपये अनुदान देण्यात यावे. 2. तूर, कापूस, सोयाबीन आदी पिकाच्या नुकसानाचे शेतकऱ्यांना तात्काळ 1 लाख रुपये मदत देण्यात यावी. 3. शेतकऱ्यांचे पीक कर्ज, शेती तारण कर्ज माफ करण्यात यावी. 4. शेतकऱ्यांना तात्काळ नवीन कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. 5. सोलर पंपांचे नुकसान वितरकांनी तात्काळ दुरुस्त करण्यासाठी सूचना द्यावी. पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ सोलर देण्यात यावी. 6. अतिवृष्टीने बुजलेल्या विहिरी, बोर तातडीने पंचनामा करून विहिरीसाठी 5 लाख रुपये व बोरसाठी 50,000 रुपये व मोटर जरा मोटरसाठी 50,000 रुपये अनुदान देण्यात यावे. 7. शेतकऱ्यांना शेती दुरुस्त करण्यासाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत लाभ द्यावा. 8. फळबागाला सरसकट हेक्टरी 2 लाख रुपये मदत देण्यात यावी. 9. 2024 ते 25चा फळबागासह सरसकट पीक विमा मंजूर करून शेतकऱ्याच्या खात्यात दिवाळी सणाच्या अगोदर वर्ग करण्यात यावा. वरील विषयावर असंख्य शेतकऱ्यासह अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतजमिनीत बेमुदत धरणे आंदोलन दिनांक 3 ऑक्टोबर रोजी औरंगपूर कुकडा येथील गट क्रमांक 17 करणार आहोत. तरी यात आंदोलन करते शेतकऱ्यांना, नागरिकांना हे सर्व हिंस्त्र पशु प्राणी अथवा नैसर्गिक काही जीवितहानी किंवा काही दुखापत झाल्यास सर्व जबाबदारी ही तहसीलदार आणि प्रशासनावर यांच्यावर राहील याची नोंद घ्यावी. प्रतिलिपी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री अजित पवार, माननीय कृषी मंत्री, माननीय महसूल मंत्री, बीड जिल्हाधिकारी मार्फत माननीय आमदार पंडित साहेब गेवराई, माननीय खासदार सोनवणे साहेब बीड, पोलीस निरीक्षक तलवडा. निवेदक मनोज शेंबडे, रामेश्वर गाडे, अशोक हाटोटे, अशोक गाडे, दिगंबर आहेर, सुरेश नवले, अभिमान गाडे, शिवाजी गाडे, राजाभाऊ गाडे, विक्रम गाडे, संजय गाडे, लक्ष्मण आहेर, रघुनाथ नावडे, आबासाहेब आहेर, योगेश गाडे. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.